हा.
तुम्ही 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 अधिकारी आहे.
सर
तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडताय. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय.
सर सर
तुम्ही कायदा पायदळी तो आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
पण एक दोन मिनिट.
तुम्ही करताय. तुम्ही परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
आपण
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले?
सर ती कलेक्ट
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोण सर कायदा.
कायदा मान्य नाही का? कायदा मान पायाला लागून तुमच्या पायाला.
निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल, लोक कुणाला मतदान करतील, लोकांनी कुणाला विश्वास ठेवावा ही वेगळी गोष्ट आहे. कायद्याचं राज्य राहिलंय का सांगा. कारण कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा जर प्रशासनातली लोक, आता जे बच्चू कडूंच्या बाबतीत रवी राणा म्हणाले की ही बच्चू कडूंची नौटंकी आहे, कायदा कशा पद्धतीनं जाणीवपूर्वक त्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडलं जात आहे. हे जर आपल्या महाराष्ट्रात होत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय. अमरावतीमध्ये सध्या हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा जो काय सुरू आहे त्याचे मेन हिरो, निवडणुकीमध्ये हिरो आणि हिरोईनची प्रचारासाठी त्या ठिकाणी गरज असते, परंतु अमरावती लोकसभेसाठी मात्र माजी पूर्व भूतपूर्व अभिनेत्री का असेना, परंतु आज तिथल्या विद्यमान खासदार म्हणून राणा मॅडम आणि बच्चू कडू यांचं जे राजकीय युद्ध आहे ते कुठल्या थराला येऊन बसलंय हे आता तुम्ही महाराष्ट्र पाहताय. चोवीस तारखेला पोलिसांनी बच्चू कडू साहेबांच्या उमेदवाराला त्या ठिकाणी प्रचारासाठी, जाहीर सभेसाठी त्या ठिकाणी मैदान दिलं. पोलिसांनी तसं अलॉटमेंट केलं, पैसे भरले, शासकीय भरणा केला. आणि दुसऱ्या बाजूला काय झालं तर बरोबर त्याच काळामध्ये देशाचे सन्माननीय गृहमंत्री शहा साहेब यांची सुद्धा भाजपच्या वतीनं त्याच ठिकाणी सभा ठेवण्यात आली. फक्त विषय एवढाच होता की वेगळ्या वेगळ्या तारखा देऊन एकाला परवानगी दिलेली असताना राजकीय पक्ष जरी वेगळे वेगळे लढत असतील, कायदा मात्र सगळ्यांना एक आहे. विभागणी करणं पोलीस प्रशासनाचं काम आहे, व्यवस्थित अलॉटमेंट करणं जिल्हा प्रशासनाचं अर्थात निवडणूक आयोगाचं आणि त्या सिस्टीमचं काम आहे. ही सगळी माणसं डोळे बंद करून त्या ठिकाणी आंधळ्यांनी त्या ठिकाणी कारभार करतात, अशा पद्धतीचं चित्र अमरावतीमध्ये आहे. तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ पाहिलाच, बच्चू कडू ज्या आवेशामध्ये तिथले जे काही पोलीस निरीक्षक शिंदे साहेब होते त्यांच्याशी कशा भाषेत बोलतायत त्याचं कारण सुद्धा तसंच आहे.
बच्चू कडू महाराष्ट्राला वाटत होतं किंवा ह्या व्हिडिओ बघितल्यावर तुम्हालाही वाटलं असेल आता त्यांच्या अंगावर जातात की काय, मारहाण करतात की काय, किंवा त्यांची ती स्टाईलच आहे सरकारी अधिकाऱ्यांना एकदम सरळ करण्याची. पण निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, निवडणूक आयोगाच्या हातात सगळं आहे आणि एक राजकीय सामाजिक जबाबदारी म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कदाचित प्रोटोकॉल म्हणून त्या शिंदे नावाच्या जे कोणी पोलीस अधिकारी असतील त्यांनी सुरक्षेच्या कारणास्तव बच्चू कडूंची जी नियोजित सभा होती ती रद्द करण्याचा किंवा परवानगी न देण्याचा किंवा त्यांना स्टेज किंवा इतर गोष्टी करण्याचा त्या ठिकाणी अडसर निर्माण केला आणि मग जो काही वादंग झाला तो महाराष्ट्रासमोर आहे. मित्रांनो बघा, राजकारण कसं असतं, जो सत्ताधारी असतो, तुम्हाला आठवत असेल याच नवनीत राणा ज्या पद्धतीचं राजकारण करतात, ज्या पद्धतीनं म्हणजे रडण्यापासून लढण्यापर्यंत आणि जय श्रीराम पासून जय हनुमान पर्यंत त्यांनी जे काही आतापर्यंत स्टंटबाजी केली पॉलिटिकल, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्या काळात त्यांना टार्गेट करण्यासाठी, कारण भाजपचे जे विरोधक आहेत आणि आज लोकसभेच्या काळामध्ये त्यांना कदाचित त्यावेळेसच स्वप्न पडलं असेल आपण भविष्यात जी काही लोकसभा लढवणार ती भाजपकडून लढणार, म्हणून त्यांच्या गोटामध्ये किंवा त्यांचे एक समर्थक म्हणून आपण राजकीय राहावं म्हणून कदाचित त्यावेळेस त्या म्हणजे त्यांना ते हनुमान स्तोत्र येत नव्हतं किंवा काही काही येत नव्हतं, तरी पण त्या म्हणण्याचा किंवा ते छोटी पुस्तिका हातात घेऊन सगळीकडे फिरण्याचा त्या ठिकाणी त्यांचा प्रकार सुरू होता. अशाच पद्धतीनं स्टंटबाजी त्यावेळेस राणा मॅडमनी केली. सरकार बदललं, कसं बदलवलं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आज मुख्यमंत्री बदलले, राणा मॅडम असं करायची गरज नाही, कारण त्यांच्या एका फोनवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळं त्यांच्यासाठी, म्हणजे कायद्यामध्ये काही जरी घोटाळा केला तरी चालतंय. पण मित्रांनो लक्षात घ्या, आज कायद्याचं राज्य राहिलंय का? कायद्याचं राज्य राहिलंय का सांगा? कारण कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा जर प्रशासनातली लोक, आता जे बच्चू कडूंच्या बाबतीत घडलं, बच्चू कडू खरं तर बच्चू भाऊ लढणारे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ठीक आहे, त्यांची स्वतंत्र विचारधारा आहे किंवा ते याच सत्ताधारी पक्षासोबत सुद्धा आहेत, परंतु आज त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी त्यांना सभा घेऊ द्यायची नाही इथपर्यंत जो काही पॉलिटिकल ड्रामा त्या ठिकाणी सुरू आहे, याच्यातून साध्य काय होणार? रवी राणा म्हणाले की ही बच्चू कडूंची नौटंकी आहे.
अजून खासदार राणा मॅडम म्हणतील की बच्चू कडू अशाच पद्धतीनं स्टंटबाजी करतात, तर दुसऱ्या बाजूला बच्चू कडू म्हणतात की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सुद्धा कायद्याचं राज्य राहिलेलं नाही आणि हेच बच्चू कडू त्याच सत्ताधारी पक्षाचे समर्थक आमदार म्हणून सुद्धा काम करतात. मंत्रीपद दिलं गेलं नाही ही गोष्ट वेगळी आहे, परंतु ते शिंदे साहेबांच्या मर्जीतले आहेत, मुख्यमंत्री महोदयांच्या मर्जीतले आहेत, म्हणून कदाचित त्यांच्यावर काल कायदेशीर कारवाई झाली नाही. जे काय दोन चार तास ड्रामा झाला, उभा महाराष्ट्र पाहत होता, याच्यातून महाराष्ट्राला दोन चार गोष्टी पॉइंट आउट करण्यासारख्या होत्या, म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतो. मित्रांनो, एक गोष्ट सगळ्यात महत्वाची या निवडणूक प्रक्रियेमध्ये, सत्ताधाऱ्यांनी कितीही कायदा मोडला, सत्ताधाऱ्यांनी कितीही स्वतःच्या पद्धतीने नियम त्या ठिकाणी पाळलेच नाहीत तरी निवडणूक आयोग त्यांच्या तक्रारी घेत नाही किंवा त्यांच्यावर कुणीही त्या ठिकाणी तक्रार दिली तरी फारसं गांभीर्याने घेतलं जातं. दुसऱ्या बाजूला जर विरोधी पक्षांनी नियम जरी म्हणजे मोडला नसेल तरी लगेच त्यांना नोटीस जाते, लगेच विचारणा होते आणि लगेच त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न होतो. इतकी जी विरोधकांवर कारवाईची तत्परता आहे तेवढी सत्ताधाऱ्यांवर का नसते, हा संशोधनाचा विषय. कायद्याचं राज्य आहे आपल्या महाराष्ट्रात आणि देशात. भारतीय राज्यघटना सर्वश्रेष्ठ आहे, कायदा सगळ्यांना सारखा आहे. असं असताना पोलिसांनीच जर एखाद्या व्यक्तीला परवानगी दिली असेल तर मग ते पोलीस कायदा सुव्यवस्थेचा म्हणजे मुद्दा काढून सभा अचानक कशी काय रद्द करू शकते, तेही निवडणुकीच्या काळात? प्रोटोकॉल नावाचा किंवा नियम, कायदा, सिस्टीम नावाचा काही प्रकार आहे की नाही? हे महाराष्ट्रात घडलंय, अमरावतीमध्ये घडलंय. सगळ्यात महत्वाचा चौथा महत्वाचा, निवडणूक आयोग जर सुप्रीम असेल निवडणूक प्रक्रियेमध्ये तर मग निवडणूक आयोगाला सुद्धा काहीतरी गाईडलाईन्स असतील ना. जर एखाद्या पक्षाची अलॉटमेंट केलेली असेल एखादी जागा, त्याच ठिकाणी दुसऱ्या ह्याला त्याच काळामध्ये देणं हा जाणीवपूर्वक कार्यकर्त्यांमध्ये वाद लावण्याचा प्रकार तर सरकारच्या माध्यमातून आयोगाच्या रूपाने जर असं होणार असेल तर याचा सुद्धा राज्य विचार करायला कमी करणार नाही. आणि शेवटचा महत्वाचा मुद्दा मला वाटतो, आता सगळं काय काळजी वाहू सरकार आहे केंद्रातलं तरी कमीत कमी, राज्यामध्ये सुद्धा आचारसंहिता लागू आहे. सगळ्या मंत्र्यांची किंवा सगळ्या सुप्रीम लोकांच्या सगळ्या जे काही टोकदार कायदेशीर बाबी असतात, म्हणजे त्यांच्या जे काही नियम वगैरे सगळे असतील ते त्यांच्यासाठी हाईड असतात, हे असतात, पण ते सुद्धा लोकप्रतिनिधी जरी असतील तरी कायद्यासाठी किंवा सगळ्यांसाठी ते सारखे असतात. असं असताना सुद्धा सरकारमधली लोक जाणीवपूर्वक कायद्याचा दुरुपयोग करून जर त्या लोकांना किंवा इतरांना जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असतील, प्रशासनातल्या सुद्धा, कारण बच्चू कडूंसोबत वाद घायला घालायला एक शिंदे नावाचे पोलीस अधिकारी आले, पण त्यांना तिथं जायला लावणारे त्यांचे वरिष्ठ, त्यांचे वरिष्ठ, आणि मग त्यांना कुणा मुंबईवरून मंत्रालयातून फोन आला असेल तिथपर्यंत. म्हणजे ही सगळी यंत्रणा त्या सामान्य अधिकाऱ्यांना फेस करावी लागते आणि त्या सिस्टीम एका व्यक्तीला खुश करण्यासाठी एवढं सगळं होतंय. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आणि सगळ्यांना माहिती आहे की कायद्याचं राज्य असताना सुद्धा कायदा कशा पद्धतीनं वापरला जातोय, कायदा कशा पद्धतीनं जाणीवपूर्वक त्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं मांडलं जातंय. हे जर आपल्या महाराष्ट्रात होत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय? निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल, लोक कुणाला मतदान करतील, लोकांनी कुणाला विश्वास ठेवावा ही वेगळी गोष्ट आहे. कदाचित अमरावतीमध्ये तिरंगी चौरंगी लढत असावी कदाचित, कारण तिथं महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तिथं युतीचे आता अर्थात सत्ताधारी उमेदवार आहेत, तिथंच अपक्ष किंवा स्वतंत्र बच्चू कडूंचे उमेदवार आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं वंचित फॅक्टर सुद्धा त्या अंगाने त्या ठिकाणी लढतोय किंवा त्यांचा पाठिंबा आहे. याचा सगळ्यांचा जर सारासार विचार केला, मताची विभागणी होऊन कुणाचं भलं होणार आहे हे पहिलं लोकांना मतदान करू द्या आणि नंतर निकाला दिवशी चार जूनला आपल्या लक्षात येईल. पण याच्यामध्ये किती मन मत कलुषित होत आहेत हे फक्त पाहत बसायचंय. वाद कुणीच घातला नाही पाहिजे, नियम कुणीच मोडले नाही पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जे चाललेलं असतं ते स्टंटबाजी चाललेली असते, दुसरं काहीच नाही. मग ती सत्ताधाऱ्यांची असो किंवा विरोधकांची असो. खरं आहे ना?